श्री स्वामी समर्थ. देवाला काय दिले म्हणजे काय मिळते? आव्हान केले की दर्शन लाभते. आसन म्हणजे सुखासन मिळते. पद्य पाद्य म्हणजे पाय धुणे यशप्राप्ती. अर्घ सुगंधित पाणीने समाधान प्राप्त. आचमन गंगाजल आनंद मिळतो. स्नान घालणे जीवनात सुख मिळते. पंचामृत दिले असता माधुर्य व स्नेहप्राप्ती होते. अभिषेक केला असता शांतता स्थैर्यप्राप्ती. वस्त्र दिले तर लाज राखले जाते, अपकीर्ती होत नाही. यज्ञोपवीत जानवे मोक्षप्राप्ती, भवसागरातून सुटका. गंध लावला असता ज्ञानप्राप्ती होते. फुले अर्पण केली असता सर्व सुखप्राप्ती होते. हळद पिंजर म्हणजे कुंकू अर्पण केले असता सौभाग्यप्राप्ती होते. अलंकार श्रीमंती प्राप्त होते. धूप कीर्ती प्राप्त होते. दीपदान ज्ञान व वैराग्य प्राप्ती. नैवेद्य अन्नाची चणचण कधीच भासणार नाही. आरती केली असता प्रसन्नता प्राप्त होते, शांतता मिळते आणि प्रदक्षिणा केली असता स्वामित्व लाभते. नमस्कार केला असता विनयशीलता प्राप्त होते. प्रार्थना केल्यास दुर्भाग्य बदल.